दहिवडी पोलिसांच्या सतर्कतेमुळे भोंदूबाबाचा डाव उधळला, प्रॉपर्टी बळकावण्याचा कट फसला, भोंदूबाबा जेरबंद. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील शिंदी बुद्रुक, तालुका माण या गावातील द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांचा मुलगा सोमनाथ विष्णू कुचेकर, राहणार शिंदी बुद्रुक, तालुका माण, हा इयत्ता आठवीमध्ये 1997 साली नव महाराष्ट्र विद्या मंदिर बिदाल येथे शिक्षण घेत असताना कोणास काही एक न सांगता घरातून निघून गेलेला होता. परंतु मुलाच्या प्रेमापोटी आईची माया तिला गप्प बसू देत नव्हती आणि आपला मुलगा कधीतरी येईल या आशेने ती त्याची वाट पाहत होती. साधारणतः गेले 9-10 वर्षापूर्वीपासून भोंदूबाबा हा शिंदी बुद्रुक, तालुका माण येथे भिक्षा मागण्याकरिता आलेला असताना तो तेथील वयोवृद्ध महिला नामे द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांच्या घरी गेला. त्याने त्या वृद्ध महिलेच्या कुटुंबाची व प्रॉपर्टीची माहिती घेतली. त्यावेळी द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांचा मुलगा घर सोडून गेल्याचे व तिचे नावे 3 एकर जमीन असल्याचे त्याला समजल्याने त्याने तोच तिचा मुलगा सोमनाथ विष्णू कुचेकर हा असल्याचे सांगितले आणि वरचेवर तिला भेटू लागला आणि तोच तिचा मुलगा सोमनाथ विष्णू कुचेकर हा असल्याचे सांगायचा. कालांतराने वयोवृद्ध महिला द्वारकाबाई विष्णू कुचेकर या दिनांक 9/12/2024 रोजी वृद्धापकाळाने मयत झाल्या. त्या मयत झालेला वर्ष पूर्ण झाल्याने त्यांच्या नातेवाईकांनी दिनांक 27/11/2024 रोजी वर्षश्राद्ध केले. त्यांचे वर्षश्राद्ध झाल्यानंतर दिनांक 11/12/2024 रोजी मी सोमनाथ विष्णू कुचेकर आहे असे सांगणारा भादुबाबा याने आईचे वर्षश्राद्ध घालणार असल्याचे द्वारकाबाई यांच्या नातेवाईकांना समजल्याने त्यांचे नातेवाईक त्या ठिकाणी गेले. भोंदूबाबा एकनाथ रघुनाथ शिंदे, राहणार ओझर बुगा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव यांच्याबद्दल संशय आल्याने त्यांनी पोलीस स्टेशनला कळवले. पोलिसांनी त्यांच्याकडील तपास कौशल्याचा वापर करून पोलिसी खाक्या दाखवून विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव एकनाथ रघुनाथ शिंदे, राहणार ओझर बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव असे असल्याचे सांगून त्याने द्वारकाबाई विष्णू कुचेकर यांचे नावे असलेली 3 एकर जमीन बळकवण्याच्या हेतूने त्यांचा मुलगा सोमनाथ विष्णू कुचेकर याचे नावे असलेली वयाची कागदपत्रे त्यावर सोमनाथ विष्णू कुचेकर हा मीच आहे असे भासवून तसेच सांगून वारंवार सोमनाथ कुचेकर याचे नाव, पत्ता वापरून सोमनाथ याचे फोटोज ठिकाणी त्याचा स्वतःचा फोटो वापरून आधार कार्ड, पॅन कार्ड, स्टेट बँकेचे पासबुक, ATM काढले असल्याचे सांगितले. त्याच्याविरुद्ध दहिवडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर व्यक्तीने आणखी कोणा वयोवृद्धाची फसवणूक केली असल्यास त्यांनी आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनशी संपर्क करण्याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आवाहन केलेले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षय सोनवणे सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, पोलीस हवालदार सचिन वावरे, श्रीनिवास सानप, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे, महेंद्र खाडे यांनी केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.